तुम्ही ऐकलेल्या प्रत्येक कथेतील मुख्य घटनाक्रम कोणत्या तरी ठिकाणी घडतो. त्या ठिकाणाला पार्शवभूमी असं म्हणतात. आपण पवित्र शास्त्रातील कथांना कसं वाचावं हे शिकत असल्यामुळे पवित्र शास्त्रामध्ये पार्शवभूमी कशा रीतीने कार्य करते याबद्दल चर्चा करूया.
पवित्र शास्त्रातील लेखकांच्या हातात पार्श्वभूमी एक महत्त्वपूर्ण आणि निर्णायक साधन आहे.
खरंच?
होय, याचा विचार या प्रकारे करा. जेव्हा आपण एखाद्या कथेचा प्रारंभ करता तेव्हा सर्व काही नवीन असतं. गोष्टी उलगडेपर्यंत कथानक आणि त्यातली पात्र रहस्यमय असतात.
होय, आम्हाला काय अपेक्षा करावी ही कल्पनाही नाही.
परंतु आपल्या पुढे काय घडणार आहे यासाठी आपली तयारी व्हावी म्हणून लेखक कथेच्या पार्श्वभूमीचा वापर करू शकतात.
कसं काय?
तर एका न्यायालयात एक कथा सुरू होते असं आपण गृहीत धरूया. तिथं काय होणार आहे असं तुम्हाला वाटतं?
मला एखादा अपराध आणि न्यायाबद्दलची कथा अपेक्षित आहे.
होय, किंवा अंधाऱ्या जुनाट ओसाड घरात कथा सुरू होत असेल तर काय?
ओ, नक्कीच काहीतरी भयानक घडणार आहे.
अगदी तसंच पार्श्वभूमी आठवणी आणि भावना जागृत करते, कारण तशा पार्श्वभूमीमध्ये पूर्वी घडलेल्या इतर कथा आपल्याला माहिती आहेत. हे लेखकांना माहीत आहे आणि या कथेत काय घडू शकतं याविषयी अपेक्षा निर्माण करण्यासाठी ते पार्श्वभूमीचा वापर करू शकतात. एक चांगला लेखक पार्श्वभूमीच्या बाबतीत सर्जनशील असतो. तो एक मुद्दा सांगण्यासाठी तुमच्या अपेक्षांमध्ये गोंधळ निर्माण करतो.
हे पवित्र शास्त्रामध्ये घडतं?
होय, सर्वच ठिकाणी. उदाहरणार्थ पवित्र शास्त्रामध्ये इजिप्तच्या पार्श्वभूमीबद्दल विचार करा.
होय, नाईल नदीवरील मध्य पूर्वेकडील भव्य साम्राज्य.
अगदी बरोबर. आता पवित्र शास्त्रातील पहिल्या कथेविषयी विचार करा, ज्यामध्ये कोणीतरी इजिप्तमध्ये जाऊन पोहोचतो. ती अब्राहमाविषयी आहे. देव त्याला विश्वासानं नवीन देशात प्रवास करायला सांगत आहे. तो त्याला एक प्रचंड मोठं कुटुंब देण्याचं अभिवचन देतो, म्हणून तो बाहेर पडतो, पण दुष्काळाच्या वेळी तिथे पोहोचतो. आता तो देवावर भरवसा ठेवून वचनदत्त देशातच राहणार की तो देश सोडून स्वतःहून अन्न शोधण्यासाठी जाणार?
होय, अब्राहम तेथून निघून इजिप्तला जातो.
आणि तिथं इजिप्तमध्ये त्याच्या परिस्थितीला अत्यंत वेगानं उतरती कळा लागते. अब्राहम स्वतःचा प्राण वाचवण्यासाठी सारा त्याची पत्नी असल्याचं नाकारतो आणि मग फारो स्वतःच तिच्याबरोबर लग्न करण्याचा प्रयत्न करतो.
तर इजिप्तची पहिली छाप अशी पडते की ते वसण्याचे चांगले ठिकाण नाही.
परंतु देव नंतर त्यांना सोडवतो. तो इजिप्तवर पीडांचा मारा करतो आणि म्हणून फारो माघार घेतो आणि अब्राहमाला भरपूर संपत्ती देऊन परत पाठवतो. तर आपण या कथेतून पार्श्वभूमी म्हणून इजिप्तबद्दल काय शिकतो?
मूर्खतेच्या निर्णयामुळे लोक जेथे पोहोचतात असे ते ठिकाण होय. परंतु ही अशीही एक जागा आहे जिथे देव येऊन आपल्या लोकांना वाचवतो.
आणि इजिप्तमधील पुढील मुख्य कथा त्याच नमुन्याचं अनुसरण करते. अब्राहमाचे नातू मूर्खतापूर्ण निर्णय घेतात, जे त्यांना सरतेशेवटी दुसऱ्या एका दुष्काळामुळे इजिप्तला पोहोचवतात.
परत इजिप्तमध्ये. ओहो.
मग पिढ्या निघून जातात आणि हे कुटुंब इजिप्तमध्ये गुलाम म्हणून जगू लागतं. आता काय होणार आहे असं तुम्हाला वाटतं?
देव काही पीडा पाठवून आपल्या लोकांना सोडवणार आहे.
तुम्हाला हे आधीपासूनच माहीत होतं असं वाटतं. इस्रायली लोक वचनदत्त देशात परत आल्यावर देव त्यांना कोणत्याही कारणास्तव इजिप्तला परत कधीही जाऊ नका असं सांगतो. ते ठिकाण त्रास आणि अत्याचाराचं ठिकाण आहे.
म्हणून जेव्हा भविष्यात पवित्र शास्त्रातील कोणतेही पात्र इजिप्तला जातात तेव्हा माझ्या मनात धडकी भरणं अपेक्षित आहे.
बरोबर. शलमोनचं उदाहरण घ्या. त्याच्या संपत्ती आणि सामर्थ्याच्या शिखरावर त्यानं इजिप्तच्या राजाच्या मुलीशी लग्न केलं आणि मग त्यानं इजिप्शियन घोडे आयात करण्यासाठी इस्रायली लोकांना तिथं पाठवायला सुरुवात केली. आणि मग एका पिढीनंतर ही युती वाईट होते. इजिप्त पुन्हा एकदा इस्रायलवर अत्याचार करतो.
तर पवित्र शास्त्रातील पार्शवभूमी त्याच्याबरोबर मागील कथांच्या आठवणी घेऊन चालतात, ज्यामुळे अपेक्षा निर्माण होतात.
होय, कथांना अर्थपूर्ण बनवण्यासाठी हे एक उत्कृष्ट साहित्यिक साधन आहे. आता पवित्र शास्त्राचे लेखक हुशार आहेत, ते आपल्या अपेक्षा वाढवू शकतात, परंतु त्याच वेळेस सर्जनशीलपणे गोंधळ देखील उडवतात.
कसं काय?
इजिप्त हे एक उत्तम उदाहरण आहे. मत्तयकृत शुभवर्तमानात जेव्हा येशूचा जन्म होतो तेव्हा त्याचे कुटुंब इजिप्तला पळून जाते.
ओहो, मग ही तर एक समस्या आहे.
आपण असा विचार कराल, परंतु इथे लक्ष द्या, इजिप्त हे वाईट ठिकाण असण्याऐवजी ते सुरक्षिततेचं ठिकाण ठरतं, कारण ते कोणापासून पळून जात आहेत? हेरोद राजा, जो अगदी फारोसारखाच वागत आहे, परंतु तो इजिप्तवर नव्हे तर येरुशलेमवर राज्य करत आहे.
यरुशलेम इजिप्त कसं बनलं आहे हे दर्शवण्यासाठी मत्तय मला गोंधळून टाकत आहे,
अगदी असंच आपल्याला अशा प्रकारचे नमुने पवित्र शास्त्रामधील अनेक निरनिराळ्या पार्श्वभूमीमध्ये आढळून येतात. बॅबिलॉन, मवाब, अरण्य, बेथलेहेम ही यादी पुढे चालूच राहते.
जी एक मोठी यादी आहे.
आणि ती यादी अधिक मोठी होत जाते, कारण अनेकदा पार्श्वभूमी केवळ नकाशावर फक्त ठिकाण नसते, ही एक प्रकारची परिस्थिती आहे, परंतु ती देखील पार्श्वभूमीप्रमाणेच कार्य करते. उदाहरणार्थ, जेव्हा लोक पूर्व दिशेकडे जातात तेव्हा अडचणीची अपेक्षा ठेवा. आदाम आणि हवा यांना पूर्व दिशेकडे घालवून देण्यात आलं आणि मग काईन पूर्वेकडेच भटकतो.
लोक बॅबिलोन बांधण्यासाठी पूर्वेकडे जातात.
आणि पूर्वेकडील बॅबिलॉनमध्ये इस्रायलला समुदाय म्हणून जेव्हा बंदिवान केलं जाईल त्या प्रसंगाकडे लक्ष वेधण्यासाठी या सर्व कथानकाची रचना केली गेली आहे, जे पवित्र शास्त्रातील कथानकामध्ये आणखी एका प्रकारच्या पार्श्वभूमीकडे नेतं, आणि ती म्हणजे वेळ किंवा घटनांना किती वेळ लागतो.
वा, छान.
जसं की 40चा कालावधी, जो अनेकदा अशा कथांसोबत संबंधित आहे जिथं लोकांच्या विश्वासूपणाची चाचणी घेतली जाते. नोहा 40 दिवस आणि 40 रात्री तारवामध्ये होता. मग तो तारवातून उतरतो आणि पूर्णपणे मद्यधुंद होतो. 40 दिवस सिनाय पर्वतावर गेलेल्या मोशेची वाट पाहत असताना इस्रायली अधीर झाले.
म्हणून त्यांनी सोन्याचं वासरू बनवलं किंवा इस्रायली हेरांनी 40 दिवस त्या देशाचं निरीक्षण केल्यानंतर लोक बंडखोर झाले, म्हणून त्यांना 40 वर्ष वाळवंटात भटकंती करावी लागली.
पण नंतर येशूच्या गोष्टीत 40 दिवस वाळवंटात त्याची परीक्षा होते आणि तो अपेक्षेचा उलटफेर करतो. तो परीक्षेत विजय मिळवतो.
अगदी संपूर्ण पवित्र शास्त्रामध्ये आठवणी जागृत करून आणि अपेक्षा निश्चित करून ठिकाणं, परिस्थिती आणि कालावधी अर्थपूर्ण बनतात. आणि नवीन कराराचे लेखक या सर्व पार्श्वभूमींचा पुन्हा वापर करून हे दर्शवतात की येशूच आपल्या जगाला बागेतून, इजिप्तमधून आणि अरण्यातून बाहेर काढून नवीन सृष्टीमध्ये नेणार आहे.